नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. आता जर बघितलं तर स- भाजपचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि या प्रचाराच्या शुभारंभावेळी जर आपण बघितलं तर भाजपमध्ये प्रवेश देखील झालेले आहेत आणि आता माझ्यासोबत आहेत ते एकनाथ शिंदे शिवसेना सासवड शहर माजी शहराध्यक्ष जितेंद्र पवार यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. या बाबतीत नेमकी त्यांची भूमिका काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आणि अ, ज- एक तुम्ही आता भाजपचं कमळ हाती घेतलेलं आहे, शिवसेना एकनाथ शिंदे अ, पक्षातून तुम्ही भाजपमध्ये आलेला आहे, नेमकी काय भूमिका आहे, हा निर्णय घेण्यामागचं तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका अशी आहे की संजय सर हे पूर्णपणे सासवडचा विकास करतात, नगरपालिका खूप सुविधा करते आणि त्यांच्याबरोबर मला काम करायचं होतं आणि लोकांची जे सो सोय आहे, समजा लाईट आहे, रोड आहे, रस्ते आहेत, पाणी आहे, ते सगळे व्यवस्थित करून त्यांना त्यांची व्यवस्था करायची होती, म्हणून मी संजय सरांबरोबर आलो आणि भाजपच्या आता सत्ता आहे त्यामुळे ही कामं पटपट होऊ शकतात.
काय वाटतंय, अ, आता भाजपचा उमेदवार एक निश्चित झालेला आहे, आज प्रचार शुभारंभावेळी एक अ, बिनविरोध नगरसेवक देखील झालेला आहे आणि अ, आता असं ठामपणे मत व्यक्त केलं जातंय की अ, भाजपचं कमळ हे सासवड नगर परिषदेवरती फुलणार आहे, या बाबतीत काय म्हणाल?
नाही, शंभर टक्के फुलणार आहे, कारण आमच्या नगराध्यक्ष ज्या उभे राहिल्यात आनंदी काकी, त्यांनी खूप प्रगती केली आहे. सासवड नगरपालिकेचे दोन वेळा ते नगराध्यक्ष होत्या आणि तिसऱ्यांदाही शंभर टक्के होतील. आणि त्याच्यानंतर संजय सरांनी वेगवेगळ्या आंबेडकर भवन, शिवाजी पुतळा, आचार्य अत्रे अशी मोठी मोठी कामं केलेली आहेत, रोडची कामे केलेली आहेत. लोकांवरचा पूर्ण विश्वास संजय सरांवर आहे, त्यामुळं आज सगळी लोकं संजय सरांबरोबर काम करायला इच्छुक आहेत आणि त्यात भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं ती सत्ता आहे आणि सत्तेतून आणखीन खूप मोठी मोठी कामं होऊ शकतात इथे.
एकंदरीत भारतीय जनता पार्टीमध्ये हा जो प्रवेश झालेला आहे, एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे माजी शहर सासवड शहर अध्यक्ष यांनी जो भाजपमध्ये आज प्रवेश केलेला आहे, एक प्रकारे असं म्हणता येईल की हे एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाला ऐन प्रचाराच्या सासवड नगर परिषद निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये ऐनवेळी हे एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाला खिंडारच म्हणावं लागेल की ऐनवेळी अशा पद्धतीने एका पदाधिकाऱ्याचा भाजप पक्षामध्ये प्रवेश होणं ही अत्यंत निर्णायक घटना भारतीय जनता पार्टीच्या फायद्याची मानली जात आहे. धन्यवाद.